बीड जिल्ह्यात कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात शेतकऱ्यांनी आक्रोश मोर्चा काढला. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करून ठिबक आणि तुषार सिंचन अनुदानाच्या वंचनेविरोधात निषेध व्यक्त केला. मागणींची पूर्तता न झाल्यास 15 ऑगस्ट नंतर कृषिमंत्र्यांना ध्वजारोहण करू देणार नाही, असा इशारा देखील दिला आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे 670 कोटी रुपये थकले आहेत.
या जिल्ह्यातील 8000 शेतकऱ्यांचं ठिबक आणि तुषार सिंचनाच्या संचाचं अनुदान शासनाच्या उदासीन धोरणामुळे बाकी आहे. खरं तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेमध्ये ही योजना गेल्यापासून इथल्या सरकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांची अनास्था, केवळ उपयोगिता प्रमाणपत्र म्हणजे युटिलायझेशन सर्टिफिकेट न दिल्यामुळं या योजनेमध्ये पैसे असून सुद्धा शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत. एकीकडं लाडक्या भाऊ योजना काढायच्या, लाडक्या बहीण योजना काढायच्या, शेतकरी वाऱ्यावर सोडून द्यायचे. कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यात 8000 शेतकऱ्यांची परवड चालू आहे. कृषी मंत्री साहेब, तुम्हाला हे शोभतंय का? हा आमचा त्यांना सवाल आहे. त्यामुळे त्यांनी येणाऱ्या 8 दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे मिळावे. तुम्ही राजकारणासाठी, तुमच्या मतासाठी कुठल्याही यात्रा काढत असाल, पण शेतकरी आज इथं तुमच्या दारामध्ये आक्रोश करतोय, याची तुम्ही दखल घेणार का? हा आमचा त्यांना सवाल आहे.
Follow Use OTT News. Thanks for watching.